हॅलो नमस्कार मित्रांनो, दहावीच्या निकालाबाबत ऑथेंटिक अपडेट्स पाहण्यासाठी मित्रांनो आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की तुमचा दहावीचा निकाल कधी लागणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता बोर्डाच्या ऑफिशियल वेबसाईटवरती आहे महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तर या ठिकाणी बघा मित्रांनो, निकालासंदर्भात काय नवीन अपडेट समोर आलेले आहे. ज्यावेळेस मित्रांनो आपण विद्यार्थी कॉर्नर या नावाच्या सेक्शनवरती क्लिक करतो, त्याच्यानंतर निकालवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा दहावीच्या निकालासाठी एक लिंक प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे या ऑफिशियल वेबसाईटवरती. या लिंकवरती ज्यावेळेस आपण क्लिक करतो त्यावेळेस या ठिकाणी अशा प्रकारे इंटरफेस येतो, the SSC March 2024 result will be published soon, म्हणजे दहावीचा निकाल लवकर लागणार आहे. तर बघा मित्रांनो, आता मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला डेट सांगतो की तुमचा दहावीचा निकाल कधी जाहीर होणार आहे, ऑफिशियल माहिती काय आहे. तर बघा, दहावीचा निकाल कधी असा प्रश्न विचारला जात आहे. दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची अपडेट समोर येत आहे. बारावीच्या विद्यार्थ्यांचे अभिनंदन करण्यासाठी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी पत्रकार परिषद घेतली. त्यावेळी त्यांनी कमी गुण मिळालेल्या विद्यार्थ्यांना पुन्हा परीक्षा देता येईल असेही सांगितले. दरम्यान त्यांना यावेळी दहावी निकालाबाबत प्रश्न विचारण्यात आला. दहावीचा निकाल कधी या प्रश्नावर बोलताना दहावीचा निकाल 27 मेच्या आधी लागेल अशी माहिती केसरकर यांनी दिली. निकाल लागल्यानंतर विद्यार्थ्यांना महाराष्ट्र बोर्डाची अधिकृत वेबसाईट mahsscboard.in, maharesult.nic.in वर निकाल पाहता येणार आहे. तसेच डिजिलॉकरच्या मदतीने देखील तुम्ही निकाल पाहू शकता. ठीक आहे, अजून एक न्यूज समोर आलेली आहे. तर या ठिकाणी बघू शकता, या न्यूजपेपरमध्ये स्पष्टपणे काय म्हटलेलं आहे तुम्ही बघू शकता. दहावीचा निकाल हा 27 मे रोजी लागणार आहे. राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात आलेल्या दहावीच्या परीक्षेचा निकाल 27 मे रोजी जाहीर केला जाणार आहे. राज्य मंडळाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनीही यास दुजोरा दिला. राज्य मंडळाने 12वी आणि 10वी या दोन्ही परीक्षांचे निकाल गेल्या वर्षीपेक्षा लवकर जाहीर करण्याच्या दृष्टीने नियोजन केले होते. दहावीची परीक्षा 1 ते 26 मार्च या कालावधीत घेण्यात आली होती. तर बघा मित्रांनो, स्पष्टपणे या ठिकाणी म्हटलेलं आहे की दहावीचा निकाल हा 27 मे रोजी जाहीर होणार आहे. व्हिडिओमध्ये जर काही डाऊट वाटला असेल तर कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता आणि हा व्हिडिओ मित्रांनो तुमच्या सर्व दहावीच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका.